नमस्कार, संस्कृती दर्शनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. देवघरात पूजा करताना कोणत्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवाव्यात? हिंदू संस्कृतीत देवतांची नित्य उपासना आणि पूजा केली जाते. देवतांची दररोज पूजा उपासना केल्याने घरात सुखशांती प्राप्त होते. घरातील वातावरणात चैतन्य निर्माण होते असे मानले जाते. दररोज नित्य उपासना केल्याने घरातील दारिद्र्य, रोगपीडांचे हरण होते. घरात होणारे क्लेश, वादविवाद टळतात. यामुळे घरोघरी देवतांचे यथाशक्ती भक्तिभावाने पूजन केले जाते. मात्र देवपूजा करत असताना या काही गोष्टींची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. यामुळे देवतांची सदैव कृपादृष्टी आपल्यावर राहील. चला तर जाणून घेऊया देवपूजा करताना कोणत्या 11 गोष्टी लक्षात ठेवाव्यात. घरातील देवघराला कळस असू नये. घरात देवपूजा करत असताना देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झालेली असणे आवश्यक आहे. भग्न मूर्तीची पूजा कधीही करू नये. देवपूजेच्या वेळेस इतरांशी बोलू नये. देवपूजा करण्यापूर्वी स्वतःच्या कपाळी गंध किंवा कुंकवाचा टिळा अवश्य लावा. शरीरशुद्धीसाठी भस्मलेपन करावे. देवतांचे आसन आपल्या आसनापेक्षा जास्त उंच असावे. शंख घंटेशिवाय देवपूजा करू नये. देवघरातील शंखाला अक्षदा वाहू नये. देवपूजेसाठी शिळे जल, पाणी, शिळी फुले वर्ज्य आहेत. मात्र तुळशीपत्रे व तीर्थोदक शिळे असले तरीही चालतात. याची विशेष काळजी घ्यावी. तर्जनीने म्हणजेच अंगठ्याजवळच्या बोटाने देवाला गंध वाहू नये. याशिवाय एका दिव्यावरून दुसरा दिवा कधीही प्रज्वलित करू नये. देवघरात देवांच्या फोटो लावताना त्या एकमेकांसमोर लावू नये. देवांची आरती करताना निरंजन देवाच्या मस्तकावरून नेऊ नये. देवांच्या उजव्या बाजूस तुपाचा व डाव्या बाजूस तेलाचा दिवा लावावा. देवाला अर्पण करायच्या नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवून नंतर अर्पण करावा. नैवेद्य दाखवताना देवापुढे पाण्याने चौकोन काढून त्यावर तो नैवेद्य ठेवून मगच दाखवावा. देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर तो लगेच खाऊ नये. देवाला प्रदक्षिणा नेहमी विषम संख्येने घालावी. जागा नसल्यास स्वतःभोवती उजवीकडून डावीकडे असे गोल फिरावे. धन्यवाद. या होत्या काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या देवपूजा करताना लक्षात ठेवाव्यात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आमच्या संस्कृती दर्शन चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.